नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि आज नवरात्रीची दुसरी माळ आहे आणि श्री शिरसाई देवी देवस्थान, तालुका बारामती, जिल्हा पुणे. चला मित्र, आपण देवीचं दर्शन घेऊया. स्वागतम सुस्वागतम. बघा मित्र, हे एकदम पांडवकालीन मंदिर आहे, फार जुनं मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे हे सगळं दगडी बांधकाम आहे. बघा मित्र, आज नवरात्रीची दुसरी माळ आहे आणि आपण दर्शन घेणार आहोत शिरसाई देवीचे. तर चला मित्र, स्वागतम सुस्वागतम. सगळं दगडी बांधकाम आहे मित्र. चला आपण दर्शन घेऊया. बघा कळस बघा आणि इकडे बघा खूप सुंदर मंदिर आहे. तालुका बारामती, जिल्हा पुणे, सरसुफळे गाव आहे. स्वागतम स्वागतम. चला मित्र, आपण देवीचं दर्शन घेऊया. आणि ही दीपमाळ आहे मित्र, बघा 3-4 मजली उंच दीपमाळ आहे. आणि हे सभा मंडप आहे बघा, हे सगळं दगडी बांधकाम आहे. आणि नवरात्रामध्ये आज दुसरी माळ आहे आणि नवरात्रामध्ये आमच्या गावामध्ये ह्या देवळाला शिरसाई मंदिर असे म्हणतात आणि माकडांचे पण गाव आहे असं म्हणतात, कारण की ह्या देवीच्या दारामध्ये इकडे सर्व माकडं असतात. तर आपण दाखवूया. हे पहा मित्र, स्वागतम सुस्वागतम. सभा मंडप बघा, सगळा दगडी बांधकाम आहे.
आणि आमच्या गावकऱ्यांची ही देवी आहे शिरसाई देवी आणि यांची यात्रा मे महिन्यात असते आणि आज नवरात्रामध्ये पण इकडे बरेचसे भक्त दर्शनाला येत असतात मित्र. बघा मित्र, किती दगडी बांधकाम आहे. अगदी पौराणिक मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर असे म्हणतात. शिरसीफूळ हे गाव आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि हे शिरसाई देवीचे मंदिर आहे आणि ह्या गावामध्ये ह्या देवीला फार मान आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. चला मित्र, आपण देवीचं दर्शन घेऊया. पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि पौराणिक मंदिर आहे. शिरसाई देवी माता की जय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनल जाऊन व्हिजिट करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद मित्र.